नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी माझ्या फार्मवरती आता नवीन पिल्लं आणलेले आहेत, कालच घेऊन आलेलो आहे ती. हा बघा, नवीन लॉट आलेला आहे तो. हे कालच घेऊन मी आलेला, काल व्हिडिओ नाही बनवला मी. ही आता आहेत एकशे नऊ पिल्लं भेटलेले आहेत मला. तर मी हे एकशे नऊ पिल्लं आणलेले आहेत आणि ती मला पडले एक पिल्लू पंचावन्न रुपयाला. त्याला मी खाद्य दिलेले आहे ते गहू आणि मका भिजवून त्याचा मिक्सरमध्ये भरडा करून एकदम पिसून लहान लहान दिलेला आहे. आणि काल जेव्हा आणले तेव्हा त्यांना गुडपाणी दिलेलं होतं. पिल्लं आहेत ती सगळी गावठी आहेत आणि जी मी अगोदर आणलेली ती पण प्युअर गावठी कोंबडी आहेत. तर ही बघा, ही मी अगोदर आणलेली ती आता ह्यांना पाच सहा महिने झालेले आहेत. इकडे आहेत.